जय शिवराय. शब्द दिल्याप्रमाणे दोनशे छप्पन कोटी रुपये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या दोन हजार बावीसच्या विम्याचे पेड झाले आहेत, अशी जी माहिती कृषी अधिकारी यांनी दिली होती, तर त्याच्यात शेतकऱ्यांची नावं आणि रक्कम द्या जेणेकरून आम्ही ते चेक करतो, ही भूमिका मी घेतली आणि तदनुषंगाने ती शेतकऱ्यांची यादी मला आता मिळालेली आहे. मित्र हो, ही यादी प्रत्येक ग्रामपंचायतीला मी पाठवतोय. माझं म्हणणं असं आहे की शेतकऱ्यांनी आपलं नाव चेक करावं, आपल्या नावासमोर किती अमाऊंट आहे ते चेक करावी, आली आहे का नाही ते चेक करावं आणि आली नसेल तर आपल्या कृषी अधिकाऱ्याला धरावं. धरावं म्हणजे काय, मारावं नाही, त्याला विचारावं की बाबा हे पैसे तर आमच्याकडे पेड दिसत आहेत पण खात्यावर मात्र आमच्याकडे रिफ्लेक्ट होत नाही, भानगड काय आहे? आणि गरज पडली तर कृषी अधिकाऱ्यांवरती फौजदारी गुन्हे दाखल करण्याच्यासाठी सुद्धा पुढाकार घ्या, कारण की शेवटी जबाबदारी कृषी अधिकाऱ्याची आहे. इन्शुरन्स कंपनी शेवटी कृषीच्या अंडरच चालते, त्यामुळे इन्शुरन्स कंपनी पण वर पण होईल आणि त्या कृषी अधिकाऱ्यांवर पण होईल. एकीकडे जर दोनशे छप्पन कोटी पेड झाल्याची आम्हाला अमाऊंट दाखवली जाते, शेतकऱ्यांची यादी आणि त्याच्यासमोर असलेली अमाऊंट ही दाखवली जाते, तर मग ती रिफ्लेक्ट का होत नाही, हा सरळ थेट प्रश्न आहे. मग शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? आज पन्नास पन्नास शंभर शंभर रुपयासाठी ते शेतकरी परेशान आहेत. एकेकाला जर वीस वीस आणि तीस तीस हजार रुपये भेटले तर थोडंफार त्याच्यासाठी सत्याग्रह केलं तर काय बिघडलं शेतकऱ्यांनो? माझा तुम्हाला थेट प्रश्न आहे. इथपर्यंत मी आणून सोडलं, इथून पुढं तुम्ही घेऊन गेलाच पाहिजे, कारण ते पैसे तुमचे आहेत, माझे नाही आहेत. धन्यवाद.